फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमधील राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या नगराध्यक्ष पदासह सर्व नगरसेवक पदांच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे फुरसुंगीमध्ये आलेले होते. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. अगदी काहीच दिवस निवडणुकीसाठी बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे सर्व राजकीय उमेदवार आपल्या प्रचाराचा वेग वाढवताना दिसून येत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या सर्व अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ Maharashtra राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे प्रचारात सहभागी झाले होते. त्यांनी देखील नागरिकांशी थेट संवाद साधलाय. यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंसह हडपसर विधानसभा मतदारसंघातील आमदार चेतन तुपे पाटील, पुणे जिल्हा PDCC बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी ते काय म्हणाले आपण पाहूयात.
Maharashtra मध्ये नगर परिषदांची रणधुमाळी चालू असताना पुण्यातील फुरसुंगी देवाची या ठिकाणी बघतोय पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या ठिकाणी दत्ता मामा भरणे आपल्या काय सांगा, काय तयारी सुरू आहे का? आपण प्रचाराला थेट आपण काय आव्हान ते
हा परिवार आहे. मी या परिवाराचं आज हे परिवार सगळे आमचे सगळे तुमचे उमेदवार आहेत. त्या उमेदवारांना एक प्रचार आणि त्यांचा एक आशीर्वाद देण्यासाठी खरं तर मी आलो नाही, कारण का गेली 10-15 दिवस या सगळ्या उमेदवारांनी बरोबर एक प्रचार केलेला आहे. राष्ट्रवादी चिन्हाचा प्रचार केलेला आहे, घड्याळाचा प्रचार केलेला आहे. आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, या सर्वांचा राष्ट्रवादी पक्ष विचार पोहोचवण्याचा बरोबर प्रयत्न केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अत्यंत विकासाला साथ देणार आहेत आणि विकासाला मदत करणार आहे. आणि शेवटी आमचा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराकडून चालणारा आमचा पक्ष आहे. तर आमच्या पक्षामध्ये सर्व धर्म समभाव हा जाणणारा आमचा पक्ष असल्यामुळे निश्चित प्रकारे या भागातले मतदार, या नगरपालिकेतील सगळे मतदार आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मतदारांनी निवडून देतील हा आम्हा सर्वांना विश्वास आहे. आणि निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना निकाल लागल्यानंतर कळत इथले सगळेच उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाचे नाव निवडून येतील.
जनतेला नक्की विकास पाहिजे आणि या ठिकाणी विकासावर ध्यान दिला जातो. तर आपण या विकास काम आणि यानंतर देखील हा विकास काम करणार आहे.
सांगितलं की जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री पण अजितदादा पवार साहेब आहेत. आणखी तुम्हा लोकांनी जर इथल्या लोकांनी जर नागरिकांनी जर आमच्या लोकांना जर संधी दिली, नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली, नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, निश्चित प्रकारे या भागाचा चेहरा बरोबर होण्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून या भागातील सर्व जनतेला मी नम्र आवाहन करतो की आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण सर्वांनी मतदान करावा, मतदान रूपी एक आशीर्वाद द्यावा. निश्चित प्रकारे हे उमेदवार हे शेवटी तुमचे सेवक आहेत, तुमचे 5 वर्ष तुमचे चांगल्या प्रकारे सेवा करतील आणि त्याचा निश्चित तुम्हा सर्वांना या भागाला फायदा उपयोग होईल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.